तर पहा मंडळी, मस्त फिंगर चिप्स छान झाले. पहा, तुम्हाला आवाज पण येत असन मस्त असे. बघा, कलर पण इतका छान आलाय. हा आवाज, कुरकुरीत आवाज आला इतकी. मंडळी पहा, आपण शेतातून, आपल्या घरच्या शेतातून पपई तोडून आणलेली. तुम्ही तर पाहिलेलेच आहे व्हिडिओमध्ये. धुवून चांगली कोरडी करून घेतलेली. तर हिला काय करणार, हिचे वरचे साल काढून हिचे असे आतील गाभ्याचे असे बारीक तुकडे करून घेणार आहे. तर पहा, हिला आणून झाले 2 ते 3 दिवस, पण छानपैकी राहिलेले. तर चला म्हणलं आज हिची आपण मस्तपैकी काहीतरी रेसिपी बनवू. तर काय करायचे, याची ही साल आहे ना, तर या अगोदर अशी साल काढून घ्यायची. त्या पहा, अशा प्रकारे पूर्ण साल काढून घेणार आहे मी. तर पहा, हे मी काय केलं, हे साल मला काढायला अवघड होऊ लागलं म्हणून मी अगोदर कट केली. म्हणलं कट केल्यानंतर अशा मोठ्या फोडी करून नंतर साल काढीन का सोपी जाते, म्हणून मी अगोदर कटच केली. तर पहा, 2-3 दिवस झालं आणली, तर या पहा लगेच हिला पिकू लागली. पहा, लालसर झाली, आणली तेव्हा कच्ची होती. तर कारण 2-3 दिवस झाल्यामुळे ही थोडी पिकायच्या आकारात होती. तर चला, ह्याच्या अगोदर बी काढून घ्यायची. तर पहा, याच्या असे साल काढली आणि अर्धीच भाग घेतलेला आहे. तर पहा, आणि कसं थोडीशी पिकायली, कारण याला 3 दिवस होऊन गेले, आज चौथा दिवस आहे शेतातून आणून. आणि खरं तर नाही का मंडळी, का पपई मी खास एक पदार्थ करण्यासाठी आणली होती. तो म्हणजे मला लोणचं घालायचं होतं, मिक्स लोणचं. पपईचं लोणचं खूप छान होतंय. तुम्हाला माहीत आहे का नाही मला माहिती नाही, पण घालतात लोणचं याचं. मी एकदा घातलं होतं असंच मागे, तर खूप छान झालं होतं मिक्स लोणचं. त्यासाठी आणली होती, पण 2-3 दिवस मला करणं झालं नाही कामानं यांना अडचणीनं. तर आज पाहिली कट करून, तर पहा थोडीशी पिकली. तर पाहूत म्हणलं आता ह्याचा हे अर्धा भाग ठेवल्याचं काहीतरी करूत. आणि हे जो अर्धा भाग आहे ना, ह्याची मस्तपैकी मी अशी रेसिपी बनवणार आहे. तर काय बनवणार ते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये लक्षात येईल. चला तर मग आता साल काढली, आता याची काय करायची, हा कच्चा कच्चा भाग बघून घेतला आणि त्याचे असे उभे काप केलेले आहेत आणि काही असे छोटे केलेले आहेत. तर मी काय करणार आहे, याचे असे तर चिप्स बनवणार आहे. तर त्यासाठी काप करून घेतले. आता याला धुतलं नाही, धुवायची गरज नाही, कारण पपई धुवून साल काढली होती. तर त्यासाठी मी काय केले, मस्त लाकडाची शेगडी पेटवलेली आहे आणि आपण मातीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेले आहे छानपैकी आधी उकळून घ्यायसाठी. आणि त्यात काय करणार, मी अगोदर 2 चमचे मीठ घालणार आहे.
म्हणजे काय करणार आहे, पाणी छानपैकी कडक झालेले, हे थोडंसं एक उकळा काढणार आहे हे. आणि त्याच्यात हे जे छोटं केलेलं आहे ना, तर हे पण मी याच्यात घालणार आहे. थोडंसं एक उकळा निघेपर्यंत ह्याला थोडंसं शिजवून घेणार आहे. तर पहा, हे शिजून मस्त कढईमध्ये नितळायला ठेवलेलं आहे, थंड व्हायला. थंड होईपर्यंत इथं तर बाकीची तयारी. तर इथं मी काय केलेलं आहे, कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे एक 2 ते 3 चमचे. आणि कारण कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये मस्त असं कुरकुरीत होतं हे. आणि त्यामध्ये मी काय केलेले, पाव चमचा धना पावडर टाकलेले, थोडासा ओवा टाकलेलं आहे याच्यामध्ये चुरून आणि काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी टाकलेली, छानपैकी असा मस्त कलर येतो. थोडीशी हळद घातलेली आहे आणि याच्यामध्ये थोडासा थोडासा मी चाट मसाला घातलेला. तुम्ही घालता का नाही घालता माहीत नाही. आणि थोडं चवीनुसार मीठ घातले, पूर्ण मिक्स केलं. आणि त्याच्यामध्ये हे जे आहेत ना काप कच्च्या पपईचे, तर ते पूर्ण मिक्स केले. थोडंसं पाणी घातलं, जास्त पातळ पण नाही केलं. आणि मिक्स केल्याच्यानंतर मी तोपर्यंत लाकडी शेगडी कढई तेल गरम करायला ठेवलं होतं. तर पहा, मस्त त्याच्यामध्ये सोडलं तर इतकं मोकळं मोकळं झालं मस्त, असं एकमेकाला बिलकुल असं चिटकलं पण नाही. तर बघा, कलर पण किती मस्त आलेला आहे छानपैकी. तर हे कसे कॉर्नफ्लोअरच्या पिठाने कसे कुरकुरीतपणा येतो. तर बघा, एकदम भारी असे झालेले आहेत कुरकुरीत. तर पहा मंडळी, मस्त फिंगर चिप्स छान झाले. पहा, तुम्हाला आवाज पण येत असन मस्त असे. बघा, कलर पण इतका छान आलाय. हा आवाज, कुरकुरीत आवाज आला. इतके मस्तपैकी छानपैकी असे कुरकुरीत तळलेले आहेत. आणि आता काय करायचं, हे पहा, हे अशाच पद्धतीनं मी बाकीचे पण तळून घेणार आहे. तर पहा, अशा पद्धतीनं पूर्ण फिंगर चिप्स तळून झालेले आहेत मंडळी. तर पहा, चिप्स आणि फिंगर चिप्स आणि टमाटो सॉससोबत इतकं भारी लागते ना, आम्ही टेस्ट पण भेटली. तर मंडळी, कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग कच्च्या पपईच्या फिंगर चिप्सचा? आवडल्यास कमेंट करा, जरूर जरूर करा. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण.